जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आपण दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये जे पशुसंवर्धन विभागामध्ये नवीन योजना आलेल्या आहेत त्याविषयी बनवलेला आहे आणि त्याची म्हणजे त्या योजनांचा लाभ घेण्याची कोणाकोणाला सवलत आहे किंवा त्याची प्रक्रिया कधीपासून चालू होणार आहे याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि जर तुमच्या डोक्यात काय असेल की एखाद्या आपल्याला शेळ्याची योजना करायची आहे, गायींचं एखादं प्रकरण करायचं आहे, तर त्यासाठी त्याचा फॉर्म कधीपासून भरायचा आहे त्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर पहिली तर गोष्ट, <clears throat> राज्याच्या ग्रामीण भागातील सुशिक्षित व बेरोजगार युवकासह पशुपालक व शेतकरी बांधवांना स्वयंरोजगाराचे साधन उपलब्ध करून देता त्यांना शाश्वत अर्थजनाचा पर्याय उपलब्ध करून देत पशुसंवर्धन विभागाने विविध योजना व उपक्रमांद्वारे ग्रामीण महाराष्ट्राचे अर्थचक्र गतिमान ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न केला आहे. विविध योजना व उपक्रमांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील पशुपालक शेतकरी बांधवांना स्वयंरोजगाराचे साधन उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध असलेल्या महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या वतीने वैयक्तिक लाभाच्या योजनांतर्गत प्रक्रिया अधिक पारदर्शक करण्यासाठी राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण योजनेमध्ये गेली सात वर्षे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविणे व लाभार्थी निवड करण्याची पद्धत सुरू करण्यात आली आहे. मग सन दोन हजार एकवीस बावीस पासून जिल्हास्तरीय पशुसंवर्धन विषयक विविध योजनांसाठी सुद्धा सदर संगणक प्रणाली म्हणजे अलीकडे ज्या योजना आहेत त्या सगळ्या संगणक प्रणालीद्वारे राबवल्या जातात. मग त्यासाठी काय करायचं आहे, यामध्ये शासनाने एखाद्या योजनेकरता अर्ज केल्यानंतर त्यास दरवर्षी पुन्हा अर्ज करावा लागू नये यासाठी तयार केलेली प्रतीक्षा यादी, म्हणजे समजा जर शंभर जणांनी फॉर्म टाकलेला आहे आणि त्यातल्या फक्त दहा जणांना पहिल्या वर्षामध्ये जर त्याचा लाभ मिळालेला आहे तर नव्वद जणांना दुसऱ्या वर्षी पुन्हा फॉर्म भरण्याची गरज नाही, कारण की ते प्रतीक्षा यादीमध्ये तसेच राहणार आहेत. आणि ती प्रतीक्षा यादी ही दो पुढील पाच वर्ष म्हणजे एकवीस बावीसला जी चालू झाली ती पंचवीस सव्वीस पर्यंत लागू ठेवण्याची सोय केली आहे. त्यामुळे अर्ज केलेल्या पशुपालकांना लाभ मिळण्याची शक्यता वाढली असून म्हणजे जी ज्यांनी जुना अर्ज केला आहे त्यांना याचीही म्हणजे आता जे जुना अर्ज जे केलेले पशुपालक आहेत त्यांनाही या यादीमध्ये त्यांचंही नाव येऊ शकतं लाभार्थी म्हणून, त्यामुळे त्यांना नवीन अर्ज करण्याची गरज नाहीये. पण जे नवीन शेतकरी आहेत तर त्यांनी इथं आता अर्ज करणं गरजेचं आहे. तर मग आता यामध्ये आपल्याला नेमका कोणकोणत्या गोष्टीचा लाभ मिळणार आहे, तर नाविन्यपूर्ण राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय योजनेअंतर्गत दुधाळ गाई म्हशींचे वाटप करणे, शेळी मेंढी गट वाटप करणे, एक हजार मांसल कुक्कुट पक्ष्यांच्या संगोपनासाठी निवारा शेड उभारणीस अर्थसहाय्य देणे, शंभर कुक्कुट पिल्लांचे वाटप व पंचवीस प्लस तीन तलंग गट वाटप या योजनांसाठी ऑनलाईन पद्धतीने लाभार्थी निवड प्रक्रिया पंचवीस सव्वीस या वर्षात राबवली जाणार आहे. पशुपालकांना डेअरी, पोल्ट्री किंवा शेळीपालन यापैकी ज्या बाबीमध्ये अर्ज करायचा आहे त्याची निवड करण्याची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
त्यानुसार राज्यातील पशुपालक, शेतकरी बांधव, सुशिक्षित बेरोजगार युवक युवती व महिलांनी या योजनांचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद् पद्धतीने अर्ज दाखल करण्याचे आवाहन पशुसंवर्धन विभाग यांच्यातर्फे केलेलं आहे. तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज कर भरण्यासाठी संकेतस्थळ आहे बघा, म्हणजे या वेबसाईटवर जाऊन आपल्याला अर्ज करायचा आहे. तर ती आहे A H Maha B M S dot com. आणि अँड्रॉइड मोबाईलवर जर तुम्ही एखाद्या ॲप्लिकेशन घेऊन जर अर्ज करणार असाल तर ते आहे A H Maha B M S, हे गुगल प्ले स्टोअरवरती तुम्हाला ॲप्लिकेशन मिळून जाईल, तिथूनही तुम्ही या योजनांसाठी अर्ज करू शकता. तर आता अर्जाचा हा कालावधी जो आहे तो दोन मे दोन हजार पंचवीस ते एक जून दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. त्यामुळं जास्तीत जास्त पशुपालकांना माझं एक सांगणं आहे की त्यांनी त्यांच्या होता तेवढ्या पद्धतीने ज्यांना कोणाला शेळी मेंढ्याचा लाभ घ्यायचा आहे, ज्यांना कोणाला गायगुरांच्या गट वाटपाचा लाभ घ्यायचा आहे, तर त्यांनी जास्तीत जास्त अर्ज करावेत, कारण की त्यांचे अर्ज हे आता ऑनलाईन पद्धतीद्वारे स्वीकारले जाणार आहे आणि त्यानुसारच त्यांना लाभ मिळणार आहे. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला ही संपूर्ण माहिती समजली असेल. त्याचबरोबर याच्या वेबसाईट मी तुम्हाला इथं डिस्क्रिप्शनमध्ये देईन किंवा स्क्रीनवरती देईन, ते तुम्ही तिथेही बघून त्यानुसार तुम्ही अर्ज करू शकता. तर भेटूया लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.